नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपला Aruna's Recipe या यूट्यूब चॅनेलला स्वागत आहे. तर मंडळी, आज आपल्याला बनवायची आहे चमचमीत अशी अंडा भुर्जी. आपल्या सगळ्या रेसिपी या गावरान पद्धतीच्या आहेत आणि सहज सोप्या आहेत. एकदम पटकन आपल्याला झटपट काही बनवायचं असेल, कुठं जायचं असेल किंवा काही आपल्या पाठीमागं गडबड असेल तर आपण अशी झटपट काहीतरी करायचं असतं आपल्याला. त्यासाठी आपण झटपट अशी अंडा भुर्जी बनवणार आहोत. बघा तर आपण बनवूया अंडा भुर्जी. चला तर आपल्याला अंडा भुर्जी बनवायला काय काय साहित्य लागतंय पाहूयात आपण. हे पहा, इथे मी चार कांदे घेतलेत, कारण मी पाच अंड्याची भुर्जी करणार आहे. तर मी इथे चार कांदे घेतले, ते खूप बारीक चिरून घेतलाय पहा कांदा. आपल्याला भुर्जी करायची तर एकदम बारीक, जेवढा बारीक कापता येईल कांदा तेवढा बारीक कापायचा आहे. इथे मी दोन टोमॅटो कापून घेतलेत, मीठ घेतलंय. आपल्याला अंडा भुर्जी ही लाल मिरचीत करायची, त्यामुळे लाल मिरची पावडर घेतली, थोडीशी हळद घेतली, कोथिंबीर घेतली. आणि इथे पहा मी पाच अंडी फोडलेत, ती फेटून घेतलेत आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली. तर चला आपण बनवूयात आता अंडा भुर्जी. तर पहा इथे आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल असं कडक होऊन द्यायचंय. ते आपल्या बघा कढईत तेल तापलेलं आहे. आता आपण त्यात बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. हे पहा आपण इथे दोन चमचे तेल घेतलेले आहे. जास्त टाकलं तरी चालतंय, कारण थोडं जास्त तेल असलं अंडा भुर्जीला की छान होते अंडा भुर्जी. आपल्याला आहे ना याचा भुर्जीचा पण कांदा आहे ना असा ब्राऊन कलर होईपर्यंत परतायचा आहे. तर पहा इथे आपला कांदा आहे ना ब्राऊन कलर झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. मी दोन टोमॅटो घेतलेले आहेत, पाच अंडे घेतलेले आहेत, चार मोठे कांदे घेतलेले आहेत. हे पहा इथे आपल्याला आहे ना टोमॅटो टाकलाय, पण तो थोडा मऊ होऊन द्यायचा आहे. मऊ होऊन देण्यासाठी त्यावर आपण थोडंसं झाकण ठेवणार आहोत एक दोन मिनिट. तरी ते पहा आपण झाकण काढू, एक दोन अडीच मिनिटं मी ठेवलं होतं. बघा टोमॅटो असा मऊ झालेला आहे. हे पहा चमच्याने दाबून पाहायचा असा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत लाल मिरची पावडर. हिरव्या मिरचीतली पण छान होते अंडा भुर्जी, पण आम्हाला सगळ्यांना लाल मिरची म्हणजे घरातल्यांना लाल मिरचीत आवडते, त्यामुळे मी लाल मिरचीत करते. पहा आपण थोडी हळद टाकणार, हळद थोडीच टाका आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ टाका. तुम्हाला किती अंडा भुर्जी करायची त्या प्रमाणात मीठ टाका. तर आपण छान असं मिक्स करून घेऊ पहा इथं.
अंडा भुर्जीला अंडी परतण्यासाठी नेहमी थोडंसं तेल जास्त टाकायचं अंडा भुर्जीला बाकीच्या भाज्यांपेक्षा, म्हणजे आपण नेहमी तेल टाकतो त्यापेक्षा थोडंसं जास्त टाकायचं. हे पहा, इथे आपला कांदा छान परतलेला आहे आणि त्यातमध्ये आता आपल्याला जे आपण अंडे फोडून ठेवलेले ते टाकायचे. तर मंडळी मी असंच नवनवीन रेसिपी घेऊन येत जाईल, तर आपल्या नवनवीन रेसिपी पाहत जा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. खूप छान सोप्या पद्धतीच्या रेसिपी मी आपल्यासमोर घेऊन येते. तर तुम्हाला काही नवीन काही हवं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण शेवटी शेवटी एक दोन टिप्स सांगणार आहे मी, त्यामुळं शेवटपर्यंत पाहत जा आपला व्हिडिओ. तर इथे पहा, छान असं परतलेला आहे आपला कांदा, टोमॅटो आणि जे काही आपल्याला अंडा भुर्जीला आपण मिरची वगैरे घातली ती. तर आपण त्यात आता इथे फेटून घेतलेले अंडे आहेत, ती अंडे टाकूयात पहा. तर पहा, इथे आपल्या अंडा भुर्जी अशी होत आलेली आहे. आणि <coughs> तुम्हाला सांगते की अंडे आपल्याला डायरेक्ट फोडून नाही टाकायचे, का तर ते म्हणजे मिक्स होत नाही चांगले. आणि जेव्हा आपण वाटीत मिक्स करतो ना तेव्हा टाकायला टाकल्यावर बघा एकसारखी सगळीकडं मिक्स झालेली आहे कांद्यामध्ये. आणि हे आपल्याला थोडं थोडं असं वरून हे भुर्जी करायची थोडी अशी. हे पहा, एकदम बारीक अंडा म्हणजे अंड्याचे जे हे असतात ना ते एकदम बारीक एकदम बारीक बारीक होते. तर इथे पहा, आपली छान अशी अंडा भुर्जी झालेली आहे. पहा, हे तुकडे आहेत ना असे अंड्याचे, जे आपण असं एकदम मोठे मोठे तुकडे राहतात ना त्याला असं बारीक करून घेतल्यावर भुर्जी पण पहा किती छान दिसते. तुम्हाला नक्की आवडेल पहा भुर्जी करून पहा, कमेंटमध्ये जरूर कळवा कशी झाली ती. आणि तर आपली भुर्जी रेडी झालेली आहे, त्यावर थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. पहा, छान दिसते आपली भुर्जी. तर खरंच आपल्या सोप्या पद्धतीच्या रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करत जा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवत जा कशी झाली ते. तर पहा, छान अशी आपली भुर्जी इथे रेडी झालेली आहे. तर पहा मंडळी, आपली झटपट झटपट होणारी आणि छान अशी आपली अंडा भुर्जी रेडी झालेली आहे. अगदी पाच मिनिटात रेडी झालेली आहे. तर मंडळी, खरंच रेसिपी बनवून पहा आणि चमचमीत अशी बघा, तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या, दिसायला पण छान दिसतेय. तर नक्की ही रेसिपी आपले ट्राय करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा आपला. आणि अशाच नवनवीन रेसिपी मी तुम्हाला नेहमी टाकणार आहे आणि तुम्ही पण काहीतरी आयडिया देत जा मला थोडीशी की काय रेसिपी करायची, तर त्या मी नक्की टाकीत जाईल. तर खरोखर मंडळी, तुमचं खूप सहकार्य आहे आणि आपली अंडा भुर्जी जरूर ट्राय करा. धन्यवाद.